ही पोळी बघा भरपूर पुरण भरून देखील मस्त फुगली आहे, अगदी मऊ मुलायम झाली आहे आणि पुरणसुद्धा सगळ्या बाजूनी व्यवस्थित पसरलं आहे. आणि मिक्सर, पाटा, वरवंटा किंवा पुरण यंत्राचा वापर न करता आज आपण हे पुरण बनवलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी दोन वाटी चण्याची डाळ घेतली आहे. डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची नाही आहे, लगेच शिजवून घ्यायची. डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता ही कुकरमध्ये काढून घेते. मी कटाची आमटी बनवणार आहे म्हणून जास्त पाणी घातलं, तर तुम्हाला फक्त पुरण बनवायचं असेल तर पाणी यापेक्षा थोडं कमी घाला. आता दोन चमचे तूप घालायचं, तेलसुद्धा घालू शकता. असं तेल किंवा तूप घातल्यामुळे डाळ छान मऊ शिजते. थोडीशी पाव चमचा हळद घालायची आणि अगदी थोडं चिमूटभर मीठ घालायचं. आणि आता कुकरचं झाकण लावून घ्या आणि पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. डाळ शिजेपर्यंत आपण पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक भिजवून घेऊया. पुरणपोळीसाठी कणिक मळताना सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे पीठ मैद्याच्या चाळणीने गाळून घ्यायचं, यामुळे पोळ्या अगदी मऊ होतात. तर इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. फक्त गव्हाचं पीठ वापरूनच आपण कणिक मळून घेणार आहोत, यात मैदा घालायचा नाही. आता यात थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, थोडीशी हळद, हळदीमुळे पोळीला रंग छान येतो आणि दीड चमचे साखर घालायची. साखर घातल्यामुळे पोळीला छान लवचिकपणा येतो आणि पोळी लाटताना अजिबात फाटत नाही. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. पीठ थोडं सैल भिजवायचं. असं चांगलं दाबून दाबून खूप वेळपर्यंत पीठ मळून घ्यायचं. आता दोन चमचे तेल घालायचं आणि पुन्हा पीठ पाच सहा मिनटं चांगलं मळून घ्यायचं. अगदी मऊ पीठ मळून घ्यायचं. हे तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे दाबून दाबून मळून घ्याल पीठ छान मऊ होते. तर सात ते आठ मिनटं मी पीठ चांगलं मळून घेतलं आहे. बघा अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास पीठ मुरू द्यायचं. इकडे आपण डाळ शिजायला ठेवली होती, तर कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्या होत्या. कुकर थोडा थंड झाला आहे, तर आता उघडून बघूया. बघा डाळ अशी अगदी मऊ शिजवायची. आमटी करण्यासाठी पाणीसुद्धा शिल्लक आहे. आता यातलं हे सगळं पाणी गाळून घ्यायचं. त्यासाठी इथे मी खाली गंज ठेवला, वरती चाळणी ठेवली आणि चाळणीमध्ये डाळ काढून घेते. चाळणी अशी थोडी हलवून पूर्ण पाणी यामधलं काढून घ्यायचं. डाळ वाटण्यासाठी आता आपण मिक्सर, पाटा किंवा पुरणयंत्र वापरणार नाही आहे. डाळ स्मॅशरनी फक्त स्मॅश करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायची. पाच सहा मिनटं डाळ चांगली स्मॅश करून घ्यायची.
गूळ किंवा साखर घालण्याआधीच डाळ अशी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे मग त्यात डाळीचे कण राहत नाही आणि डाळ चांगली स्मॅश होते. पाच ते सहा मिनटं डाळ मी चांगली स्मॅश करून घेतली. आता आपण पुरण तयार करून घेऊया. डाळ अगदी मऊ झाली, व्यवस्थित स्मॅश झाली आहे. दोन तीन मिनटं डाळ चांगली परतून घेतली की यात गूळ किंवा साखर घालायची. तर आपण दोन वाटी डाळ घेतली होती म्हणून यात मी दोन वाटी गूळ घालते. गूळ घातल्यानंतर सुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरच हे परतून घ्यायचं. हळूहळू डाळ अशी पातळ व्हायला लागते, कारण यामधला गूळ वितळतो. आणि पुरण बनवताना असं जाळबुळाचंच भांडं घ्यायचं, यामध्ये पुरण अजिबात लागत नाही. आणि हे सात ते आठ मिनटं असं एकसारखं परतून घ्यायचं. बघा पुरण थोडं घट्ट झालं आहे, याचा गोळा व्हायला लागला आहे. असा गोळा व्हायला लागला की समजायचं पुरण शिजलं आहे म्हणून. आणि शेवटी यात असा चमचा खोचून बघायचा, चमचा खाली पडत नसेल तर याचा अर्थ पुरण व्यवस्थित शिजलं आहे. एवढंच घट्ट आपल्याला हे पुरण पाहिजे, खूप घट्ट करायचं नाही, कोरडं करायचं नाही. पुरण कोरडं झालं तर मग पुरण पोळीमधून बाहेर येते. आता यात अर्धा ते एक चमचा वेलची पूड घालायची आणि अर्धा चमचा जायफळ किसून घालायचं. जायफळ घातल्यामुळे पुरणाला छान सुवास येतो आणि चवही छान येते. आता पुरण थंड होण्यासाठी एखाद्या ताटामध्ये काढून घ्या. पुरण तयार आहे आणि कणिक भिजत ठेवून सुद्धा अर्धा तास झाला आहे. आता कणिक पुन्हा पाच मिनिटं मळून घ्यायची. यावर तुम्ही तेल घालून सुद्धा मळू शकता. कणिक तयार आहे आणि पुरण थंड झाल्यावर पुरणाचा सुद्धा असा गोळा करून घेतला. आता आपण पोळ्या लाटून घेऊयात. त्यासाठी कणकीचा छोटा निंबा एवढा गोळा घ्यायचा. हा गोळा चांगला आधी गोल करून घ्यायचा. आपण भरपूर पुरण घालून ह्या पुरणपोळ्या बनवणार आहोत. तर बघा मी एवढा कणकीचा गोळा घेतला आहे आणि पुरण त्याच्या डबल घेतला आहे, मोठा गोळा घेतला आहे. आता कणकीची हाताने पारी करून घ्यायची, खोलगट वाटी करायची. मोदक बनवण्यासाठी जशी वाटी करतो तशी वाटी करायची. आणि आता यात पुरण ठेवून पुरण अंगठ्याने आतमध्ये दाबायचं. बघा अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण मोदक बनवतो तसंच हे करून घ्यायचं. आणि हा वर आलेला भाग साईडनी असा दाबून घ्यायचा, यामुळे पोळी लाटताना फाटत नाही. ज्याप्रमाणे आपण मोदक बनवतो तसाच हा गोळा करून घ्यायचा. गोळा तयार झाल्यानंतर याला पीठ लावून घ्यायचं आणि गोळा असा हातावर थापून घ्यायचा, यामुळे पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरते. आता आपण पुरणपोळी लाटून घेऊया. त्यासाठी मी पोळपाटाला सुती कापड बांधून घेतलं आहे आणि पोळीला लावायला गव्हाचंच पीठ घेतलं आहे. पोळपाटाला असा कापड बांधून घेतल्यामुळे पोळी लाटताना पोळपाटाला चिटकत नाही आणि पोळीला जर जास्तीचं पीठ लागलं गेलं असेल तर ते कपड्याला लागते आणि मग पोळी आपली पिठळ होत नाही. आणि पोळी पलटवायची नाही, पोळपाट असा सरकवून घ्यायचा. हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. आधी काठावर लाटायची, नंतर मधात लाटायची. पोळी अशी छान पातळ लाटून घ्यायची. पुरणसुद्धा पोळीमध्ये भरपूर दिसते आणि सगळीकडे व्यवस्थित पसरलं आहे. आता पोळी भाजून घेऊया.
आधी तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्यानंतर पोळी तव्यावर ठेवायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवर पोळी भाजून घ्यायची. पोळी खालच्या बाजूने थोडी भाजल्या गेली की लगेच पलटून घ्यायची. बघा पोळी मस्त फुगायला लागली आहे. आता यावरून तूप लावायचं. बघा दोन्ही बाजूने पोळी छान फुगली. यावरून सुद्धा तूप लावून घ्या. पोळी सारखी आलटून पलटून भाजायची नाही, दोन तीन वेळाच पलटवा. जास्त वेळा पोळी पलटवली की ती फुटू शकते आणि कडक पण होऊ शकते. पोळी आपण काढून घेऊया. याच प्रकारे सगळ्या पोळ्या बनवून घ्यायच्या. तर इथे मी काही पोळ्या बनवून घेतल्या आहे. बघा पोळी अगदी मऊ मुलायम झाली आहे. आतमध्ये पुरण व्यवस्थित पसरलं आहे. तर याच प्रकारे सगळ्या पोळ्या बनवून घ्यायच्या.